नमस्कार प्रेक्षक हो, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात मी प्रसाद कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांचं नाव आहे निलेश वाघचौडे, ज्यांना सक्सेस कोच निलेश म्हणूनही त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ओळखलं जातं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण थोडक्यात त्यांचा परिचय करून घेणार आहोत, कारण त्यांच्याशी गप्पांमधून त्यांचा आणि त्यांच्या कामाचा विस्तृत असा परिचय आपल्याला होईलच. इंग्लंडमध्ये स्थायिक असलेले निलेशजी कार्यकारी प्रशिक्षक, व्यवसाय वृद्धी रणनीतिकार म्हणून कार्यरत आहेत. विलिनीकरण आणि संपादन सल्लागार तसंच नेतृत्व सल्लागार म्हणूनही ते व्यवसाय करतात आणि मार्गदर्शनही करत असतात. त्यांच्या व्यवसायाशी संबंधित आणि व्यक्तिमत्व विकासाशी संबंधित 10पेक्षा जास्त पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आंतरराष्ट्रीय व्याख्याते म्हणून ते प्रसिद्ध आहेत आणि या त्यांच्या कामासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. ते कायम एक संदेश देत असतात, अविश्रांत बना, म्हणजे अर्थात थांबू नका, पुढेच जात राहा. प्रेक्षक हो, हा संदेश फक्त दुसऱ्यांसाठी न देता स्वतःसाठीही अंमलात आणणारे निलेशजी वाघचौडे आज आपल्याशी जोडले गेलेले आहेत. लंडन इथून ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. नमस्कार निलेशजी.
नमस्कार प्रसाद. Thank you so much. धन्यवाद मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
नमस्कार. आणि मला निलेशजी पहिल्यांदा जाणून घ्यायला आवडेल की महाराष्ट्रात एका छोट्याशा तालुक्यात सामान्य घरात जन्माला आलेले लाजरे बुजरे निलेशजी आज आंतरराष्ट्रीय ख्यातीचे करिअर गाईड म्हणून काम करतायत, तर हा प्रवास कसा आणि कुठून सुरू झाला?
कसं असतं की आपल्या आयुष्यात ना जेव्हा आपण सर्वजण असं आपल्या प्रत्येकाकडे काही स्वप्न असतात आणि बऱ्याचदा काय होतं की आपण ते स्वप्न आपल्यापुरतेच ठेवतो.
होय,
पण समूह माझ्या डोक्यात असं होतं की मला ते स्वप्नांचा पाठलाग करायचा आहे. आणि प्रत्येकाकडे म्हणजे जे कोणी हा कार्यक्रम पाहताय, ऐकताय, सर्वांकडे स्वप्न आहेत.
बर,
फक्त काय होतं की आपण ते स्वप्नाला काय करतो की आपण पाहतो की हे स्वप्न मला अचीव्ह करता येतील की नाही, किंवा कधी-कधी असं वाटतं की माझ्याकडे ते रिसोर्सेस नाही आहेत, माझी ओळख नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, अडचणी आहेत.
नक्कीच,
त्यामुळे आपण काय करतो, स्वप्नांना आपण रंगवत नाही किंवा अजून पुढे नेत नाही.
बरोबर,
तोच फक्त मी एक चेंज केला, की लहानपणापासून जेव्हा मी शाळेत होतो, माझे वडील व्हेटरनरी डॉक्टर आहेत आणि गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसमध्ये ते काम करायचे त्यावेळेला आणि त्यांची दर 3 वर्षांनी बदली व्हायची.
बर.
आणि त्यामुळे काय व्हायचं, की दर 3 वर्षांनी एका शाळेत, नंतर तिसऱ्या वर्षी दुसऱ्या शाळेत, परत अशी शाळा माझी भरपूर वेळा बदलायची.
बर.
त्यामुळे चेंज हा पार्ट माझ्या लाईफमध्ये बहुतेक त्यांच्यामुळे आला आणि त्याच्यामुळे मला एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी घडली, की दरवेळेला कुठे नवीन ठिकाणी गेलो, की नवीन मित्र बनवायचे, नवीन गोष्टी शिकून घ्यायच्या आणि पण म्हणजे जर्नी चेंज व्हायचा, पण ध्येय माझं एकच होतं, की काहीतरी आयुष्यात मोठं बनवायचंय.
बर.
तर आता मी मागे वळून पाहताना मला वाटतं, की अरे बहुतेक हे मल्टिपल चेंजेस जे झाले माझ्या शिक्षणामध्ये, लोकेशनमध्ये, ते त्यांच्यामुळे मी भरपूर असं थोडं आउटगोइंग झालो.
खरं.
लोकांशी बोलायला लागलो, नवीन ओळखी करायला शिकलो, नवीन ठिकाणी जाऊन पटकन इम्पॅक्ट कसा करता येईल, नवीन गोष्ट आत्मसात कशी करता येईल, शिकता कसं येईल, पुढे कसं जाता येईल.
बरोबर. खरं आहे.
कारण वर्गामध्ये पण समूह मला काय व्हायचं, की मी सुरुवातीच्या पहिल्या 5 नंबरमध्ये असायचो. आणि मग नॅचरली वाटायचं, की हे मला असंच कंटिन्यू ठेवायला पाहिजे नवीन ठिकाणी गेलं तरी पण.
बर.
बहुतेक त्यामुळे मग तो असा एक ड्राईव्ह येतो आपल्यामध्ये, की नाही, नवीन ठिकाणी गेलं तरी झटपट काहीतरी व्यवस्थित करा आणि पुढे जा. तर मे बी त्यामुळे तो ड्राईव्ह आला आणि आयुष्यभर बहुतेक हीच गोष्ट मला पुढे नेते, की ध्येय काहीतरी ठेवायचं आणि ध्येयानुसार प्रगती करायची.
बरोबर.
टू बी ऑनेस्ट, ध्येय ठेवलं की प्रगती ऑटोमॅटिकली होते. कारण आपण ध्येयाकडे पुढे जाऊन पाठलाग करत असतो त्याचा आणि अननेसेसरी गोष्ट आपण करत नाही त्यावेळेला.
बरोबर.
फोकस गोष्टी करतो आणि बहुतेक त्याचा थोडाफार प्रभाव झाला असेल.
बरोबर. बर बर. आता मला तुम्हाला असं विचारायचं की तुमचं शालेय शिक्षण झाल्यानंतर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये आलात. आत्ता तुम्ही सध्या आमच्याशी संवाद साधताय तो लंडनमधलं.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही पुण्यात पुढचं महाविद्यालयीन शिक्षणासाठी आलं त्यावेळेला पुण्याने तुम्हाला काय दृष्टी दिली असं वाटतं?
बरोबर. राइट. माझा जन्म झाला नगर जिल्ह्यामध्ये जामखेडमध्ये आणि बऱ्याचदा मी खेडा किंवा तालुका लेव्हल या लेव्हललाच माझं शिक्षण वगैरे झालं.
बर. बर.
पुण्यात जेव्हा आलो, तेव्हा मी गावाकडून आलो होतो. त्यामुळे पुण्याला जेव्हा आलो, तर माझा प्रश्न असा होता, की मला मराठी पण पुण्यासारखं बोलता येत नव्हतं. आणि त्यामुळे आणि त्या शहरात लकीली मार्क चांगले असल्यामुळे मला government college of engineering Pune तिथे ॲडमिशन मिळालं होतं. त्यामुळे अकॅडमिकली मी चांगल्या ठिकाणी होतो.
वा.
फक्त एक कॉन्फिडन्स लेव्हल असतो आपला, की आत्मविश्वास, की नवीन ठिकाणी जायचं.
हो.
इथले लोकं मराठी पण वेगळं बोलतात. मग तो कॉन्फिडन्स माझ्याकडे नव्हता. पण एक गोष्ट अशी, की पुण्यामुळे ना मला एक गोष्टीचा बेनिफिट असं झालं, की पुण्यामध्ये ना सर्व ठिकाणाहून असे म्हणजे आपण म्हणतो टॉपचे लोकं येतात, ज्यांना असे आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं असतं.
बर. हो.
त्यामुळे आपण ज्या लोकांच्या संपर्कात येतो, क्लासमेट्स म्हणा, टीचर्स असतात, आजूबाजूचे लोकं असतात.
बरोबर.
तुम्ही एका वेगळ्या संगतीमध्ये वावरतात आणि तुम्हाला माहिती असेल, की ज्यांच्या संगतीत आपण वावरतो, आपण त्यांच्यासारखे होतो किंवा आपल्याला त्यांच्यापेक्षा पुढे जाता येतं.
बरोबर.
तुमच्या संगतीचा फार फरक पडतो.
खरं.
तर पुण्याने मला त्यामुळे तो एक ग्लोबल लेव्हलचा म्हणा की म्हणजे एक प्लॅटफॉर्म दिला, जेणेकरून भरपूर कार्यक्षेत्रातल्या व्यक्तींशी माझी ओळख झाली, मित्रांशी ओळख झाली, चांगले-चांगले जे टीचर्स आहेत, प्रोफेसर त्यांच्याशी ओळख झाली.
बर.
आणि एक असं असतं ना, की ज्याला आयुष्यात काहीतरी करायचं असतं ना, त्याला अपॉर्च्युनिटी पाहिजे असते. तर पुण्यात ती अपॉर्च्युनिटीज पण मला भरपूर मिळाल्या.
खरं. वा.
व्हॉलंटरी काम करताना कधी-कधी मी आमच्या शाळेसाठी, कॉलेजसाठी व्हॉलंटरी वर्क केलं. कधी शाळेच्या बरोबर काही कम्युनिटीज आहेत त्याच्यासाठी काम केलं.
बर.
तर पुण्याने मला तो सर्व एक अनुभव दिला, जो म्हणजे आताही मी जे मागे वळून पाहतो तर एक एक छान फाउंडेशन दिलं माझ्या पर्टिक्युलर लाईफला आणि करिअरला पुण्याने.
वा वा. तर असे पुण्यात घडलेले निलेशजी, त्याच्यानंतर तुमचा पुणे, अमेरिका, इंग्लंड असा काहीसा प्रवास झाला तुमच्या कामाच्या निमित्ताने, तर त्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आम्हाला आवडेल जरा.
मग मी जेव्हा पुण्यामध्ये ग्रॅज्युएशन झालं माझं, तर मला पहिली नोकरी पुण्यामध्ये लागली ऑटोमोटिव्ह इंजिनिअर म्हणून.
हां.
त्यावेळेस मी कार डिझाईनचं काम करायचो.
बर. बर.
आणि ज्या वेळेला मी ग्रॅज्युएट झालो 2002 साली, त्यावेळेस माझं प्रोडक्शन इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये मी माझं ग्रॅज्युएशन केलं. आणि त्यावेळेस त्या फील्डमध्ये एक अपकमिंग गोष्ट होती ती म्हणजे कॉम्प्युटर एडेड डिझाईन.
बर.
कॉम्प्युटरचा वापर करून डिझाईन करणं आणि मला ते आवडायचं.
अच्छा. बर.
आणि काही गोष्टी आपल्याला नॅचरली इन्क्लिनेशन असतं त्याच्याकडे, म्हणजे आपल्याला नॅचरली आपण त्याच्याकडे ओढले जातो.
बर.
ते मला आवडायचं आणि मग त्यामुळे काय मी कंपनीत नोकरी केली.
होय, होय.
पण एक ध्येय असतं की नाही मला कंपनीकडून बाहेरच्या देशात जायला पाहिजे. आणि हॉनेस्टली माझं एक ध्येय असं होतं की मला जेव्हा मी गावाकडे राहायचो, रात्री आम्ही गच्चीवर झोपायचो.
हं. हं. हं.
झोपताना जेव्हा आपण आकाशाकडे पाहायचो, विमानं जाताना दिसायचं. माझी फार इच्छा होती की मला विमानात बसायचंय.
बरोबर.
आणि पैसे तर नव्हते त्यावेळेला.
बरं, बरं.
मग वाटायचं की नाही कुणीतरी एक कंपनी असावी ज्याने आपल्या कंपनीच्या खर्चाने मला विमानात बसवावं.
बरं.
असे काहीतरी आपलं एक असतं, एक बालिश वाटतं आता ऐकून.
स्वप्न असतात. बरोबर.
पण एक तसं एक होतं की मला कंपनीच्या पैशाने विमानाचा प्रवास करायचा. आणि कसं आपण स्वप्नांचा विचार करत असताना आपण ॲक्शन पण घेतो. बहुतेक तसं झालं की मी जेव्हा कंपनीत काम करत होतो, त्या कंपनीकडून मला संधी मिळाली अमेरिकेला जायची. आणि कंपनीने माझं तिकीट स्पॉन्सर केलं आणि मग मी म्हणजे पहिल्यांदा विमानात बसलो, बाहेरच्या देशात गेलो.
वाह!
आणि नंतर एक गोष्ट असते की आयुष्यात वाटतं की आता याच्या पुढे काय? तर मला MBA करायची फार इच्छा होती की मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, कारण मला बिझनेस पुढे चालू करता येईल.
बरं.
पण घरची परिस्थिती अशी नव्हती की जेणेकरून मी फायनान्स अफोर्ड करू शकत असेल. म्हणून मग मला आणि वडील त्या वर्षी रिटायर होणार होते.
बरोबर.
तर मला एकच वर्ष होतं की ज्या एका वर्षात मला MBAचं एज्युकेशन कंप्लीट करायचं होतं आणि मे बी पुढचा एक जॉब किंवा सोर्स ऑफ इन्कम फॅमिलीसाठी चालू करायचा होता.
बरं.
बाहेरच्या भरपूर देशांमध्ये 1.5 किंवा 2 वर्षाचं MBA होतं. इंग्लंड हा एकच कंट्री त्यावेळेस होता की ज्याच्यात 1 वर्षाचं MBA होतं.
बरं.
फ्रान्समध्ये पण होतं, जर्मनीमध्ये पण होतं, पण परत तिथे मला वेगळी भाषा शिकावी लागणार होती. पण मग एक असतं ना की कम्फर्टेबल मोड मग ह्या तिन्ही कंट्रीमध्ये इंग्लंड मला वाटला, कारण भाषा इंग्लिश आहे म्हणून.
हो. बरोबर.
म्हणून मी अमेरिकेतून जॉब सोडून मग मी इंग्लंडमध्ये आलो. अमेरिकेतलं चांगल्या पगारची नोकरी सोडली आणि इंग्लंडमध्ये आलो.
बरोबर.
नोकरी वगैरे कंप्लीट केली, सॉरी एज्युकेशन कंप्लीट केलं आणि मग इकडे परत नोकरीला लागलो.
म्हणजे पंखात बळ आलं तसं तुम्ही आणखीन पुढच्या पुढच्या झेपावलात पुढे पुढे आणि तसं इंग्लंडमध्ये पोहोचलात. ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. या विश्रांतीनंतर लगेच निलेशजींशी आपण बोलणार आहोत. निलेशजी आणि प्रेक्षक हो, या छोट्याशा विश्रांतीनंतर या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा स्वागत. आता महत्त्वाचं म्हणजे इंग्लंडमध्येच असताना मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यात एक आव्हानात्मक असा कालखंड आला आणि तिथे कार डिझायनरचा करिअर डेव्हलपर असं एक रूप तुमचं बदललं गेलं.
हां.
तर हा काळ किती आव्हानात्मक होता आणि हे ट्रान्सफॉर्मेशन जे तुमच्यात होतं ते कसं घडून आलं ते जरा सांगा.
काय होतं की मी मिडल क्लास फॅमिलीमधून आले असल्यामुळे मी एज्युकेशन लोन घेऊन शिक्षण घेत होतो MBAचा. त्यामुळे मी फार फोकस होतो की एज्युकेशन झाल्यानंतर जॉब मिळाला पाहिजे.
बर.
आणि कसं असतं, आपण जेव्हा एकदा म्हणजे स्टुडंट असतो, त्याला नोकरी मिळते, तर त्याला एक तो स्वप्न पण लगेच मोठे पाहतो की नाही आता ठीक आहे, आपलं एक गोष्ट झाली, अचीव झाली, आता मोठं घर घ्या, जगभर फिरा, वेगवेगळ्या गोष्टी.
हो.
पण ज्यावेळेस मी अशी <chuckles> डोक्यात विचार करत होतो एक्झॅक्टली त्यावेळेला मला लक्षात नाही आलं की त्यावेळेस नेमकं रिसेशन चालू होणार होतं. 2008चा वेळ होता आणि मी कंपनीत नवीन होतो, त्यामुळे म्हणजे तसं काय व्हॅल्यू ॲडिशन नव्हतं, त्यामुळे कंपनीने मला काढून टाकलं.
अरे बापरे. अरे बापरे.
आणि त्यावेळेस मला जास्त त्रास झाला, कारण माझ्याकडे एज्युकेशन लोन होतं जे मला पे करायचं होतं आणि त्यावेळेस मग इतर ठिकाणी मी नोकरीचा अप्लाय केला, पण रिसेशन असल्यामुळे मला कुठेच नोकरी मिळाली नाही.
हो. बापरे.
मग आता मला जॉब पण म्हणजे पैसे पण भरपूर लोन होतं आणि नंतर नोकरी पण कुठे मिळत नव्हती. आणि क्वाईट फ्रँकली आपल्याला जगायला पैसे लागतात, म्हणजे इमोशनल गोष्ट नाही, प्रॅक्टिकल गोष्ट आहे की जगायला पैसे लागतात.
हो, नक्की.
मग आपण दोनच गोष्टी करतो, एक तर आपण जॉब करतो किंवा बिझनेस करतो. मग मी जॉबला अप्लाय केलं, मला जॉब कुठेच मिळाला नाही.
हो.
मग एकच ऑप्शन होता की बिझनेस करायचा. आणि मग थोडं बॅकग्राऊंड होतं की MBA केलं म्हणून मला थोडंफार माहिती असेल असं मला वाटलं, म्हणून मी माझी कन्सल्टिंग कंपनी तेव्हा चालू केली 2009 मध्ये.
बर.
कन्सल्टिंग कंपनी चालू केल्यावर असं कळालं की जे मी पुस्तकात जे शिकलो होतं कॉलेजमध्ये MBA ते आणि रिअल लाईफचं MBA फार म्हणजे रिअल लाईफमध्ये बिझनेस फार वेगळ्या पद्धतीचं असतं. कॉलेजमध्ये शिकतं ते वेगळ्या पद्धतीने शिकवलं जातं.
खरं आहे.
मला प्रॅक्टिकली पहिले 6 महिने क्लायंट पण कोणी मिळाला नाही. आणि मग त्यावेळेस परिस्थिती थोडी हलाखीची झाली, कारण पैसे नव्हते.
बर. बरोबर.
त्याच्यानंतर म्हणजे बिझनेस जर चालू केला तो जॉब मिळत नव्हता, बिझनेस चालू केला त्याला क्लायंट मिळत नव्हता. मग त्यावेळेला मी काय केलं, एक उदरनिर्वाहासाठी ना एक पार्ट टाइम एक नोकरी कुठेतरी स्वीकारली. ती होती इथे एक सेंटर ऑफ इंग्लंडमध्ये ना कॉव्हेंट्री एक एरिया आहे, तिथे एक थिएटर होता.
बर.
थिएटरच्या बाहेर मी तिकीट, आपल्याकडे असं थिएटर जेव्हा आपण मूवी पाहायला जाता, पिक्चर बांधतात, ते बाहेर एक तिकीट चेक करणारे असतात, जे बॅटरी दाखवून तिकीट चेक करतात.
हो.
तर मी ते काम स्वीकारलं.
बर.
आणि आणि <chuckles> म्हणजे एक हसण्यासारखी गोष्ट असते, एकदा एक आजीबाई होत्या, इंग्लंडच्याच होत्या त्या. त्या आल्या तिथे, त्यांनी मला त्यांचं तिकीट दाखवलं.
बर.
मी त्यांना दाखवलं की हे तुमचं सीट इथे रो नंबर डी मध्ये चौथं सीट आहे असं. तर त्या जायला लागल्या, त्या पुढे गेल्या आणि थोड्या परत मागे आल्या आणि त्या मला म्हणतात की तू थोडं शिक, तू थोडं शिकला की पुढे जाशील.
बर.
मी हसलो त्यांच्याकडे पाहून, पण मला त्यावेळेस हसू पण आलं, वाईट पण वाटलं की मी पुण्यासारख्या चांगल्या शहरात म्हणजे शिकलोय, चांगली नोकरी होती, अमेरिकेत होतो, इकडे आले, MBA झाले, तरी पण माझी परिस्थिती असं की कोणाला तरी वाटतंय की त्याला ते मला सजेस्ट करताय की तू काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
वा.
मला त्यावेळेस थोडं खंत वाटली की काहीतरी बदललं पाहिजे.
बरोबर.
आणि आयुष्यात जेव्हा आपल्याला जास्त अडचणी येतात ना, तेव्हा एकतर आपण खचतो किंवा एक्झॅक्टली तीच मोमेंट असते जेव्हा आपण काहीतरी नवीन विचार करायला पाहिजे असतो.
हां.
मग मी म्हटलं आजीबाई असं म्हणतात, त्यांना माहित नाही की माझं बॅकग्राऊंड, मी MBA झालंय, मास्टर्स डिग्री झाली सगळं, पण तरी पण त्या म्हणताय म्हणजे it's not, म्हणजे मी काहीतरी चुकीचं करतोय. आणि ऍक्च्युली मला जाणवलं पण मी काहीतरी चुकीचं करत होतो.
बरोबर.
मी काय करत होतो की मी ॲक्शन्स, प्रॅक्टिकल ॲक्शन्स घेत नव्हतो. ज्या मला कळालं की बिझनेसमध्ये पुढे जाण्यासाठी कशा ॲक्शन घ्यायचे असतात, कस्टमर कसे मिळवायचे असतात, मार्केटिंग कसं करायचं असतं आणि हा अप्रोच आपण कसा बदलला पाहिजे, तो अप्रोच मी बदलला.
बरोबर.
आणि कसं असतं की जेव्हा टफ सिच्युएशनमध्ये गेलो ना, मग आपल्याला कळतं की कुठे आपण चुकू शकतो. आणि माझ्या आयुष्यात मी इतक्या ठिकाणी चुकलोय, त्याच्यामुळे एक मला माहिती असतं की काय करून चुकेल मी. म्हणून आता मी सक्सेस कोच निलेश त्याच्यामुळे झाले की मला माहिती आहे की कुठे कुठे चुकू शकतो, त्यामुळे मी ते अवॉइड करतो फक्त.
बरोबर. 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 मला पहिला म्हणजे पुढचा प्रश्न तोच विचारायचा आहे की तुमच्या मार्गदर्शन सत्रामध्ये तुम्ही सांगत असता की आपल्यावर ओढवलेली परिस्थिती ही कारणीभूत नसते, तर त्या परिस्थितीत आपण जे निर्णय घेतो ते आपले आयुष्य बदलायला कारणीभूत असतात. तर या सिद्धांतापर्यंत तुम्ही पोहोचताना तुम्हाला आलेले हे अनुभव आणि तुम्ही बदलायचं ठरवलं तेव्हाचे अनुभव हे नक्की काय होते आणि कसं बदलत गेलात तुम्ही?
एकदम बरोबर. ही जी गोष्ट मी जेव्हा शिकलो ना की आयुष्यात जे आपल्या बाबतीत घडतं ते आपल्या, म्हणजे आपण आयुष्यात काहीतरी अडचणी येतात
हो.
त्या आपल्या आयुष्यात घडतो असं आपण बोलतो. पण मी थोडी शब्दरचना चेंज केली की हे आपल्या आयुष्यात नाही घडत, हे आपल्यासाठी घडतात.
हो.
तुम्हाला नोकरी मिळत नाहीये, हे तुमच्याबरोबर नाही घडत, तुमच्यासाठी घडतंय.
बरं.
मग नोकरी मिळत नाही म्हणूनच तुम्ही काहीतरी वेगळं करू शकणार. तुम्ही कुठेतरी इंटरव्ह्यूला जाता, इंटरव्ह्यूमध्ये सक्सेसफुल होत नाहीये, बिझनेस चालू करता, बिझनेसमध्ये सक्सेस मिळत नाहीये, रिलेशनशिपमध्ये सक्सेस मिळत नाहीये, किंवा कुठे पण एका ठिकाणी एखादी गोष्ट आपल्यासाठी होत नाही ना, तर याचा अर्थ असा आहे की त्यात एक आपली संधी असते बदलायची, आपला पॅरामीटर बदलायची.
खरं आहे. बरोबर. हं.
त्यामुळे आयुष्यात काही पण तुमच्या आजूबाजूला घडत असेल ना, तुम्हाला दिसेल की आता आपण म्हणतो कोविड कोरोनाच्या वेळामध्ये काही लोकांचे बिझनेस खाली गेले, एक्झॅक्टली त्याच वेळेला काही लोकांचे बिझनेस वर पण गेले. तर होतं काय की जे काही प्रॉब्लेम असतात ना जगात, ते सगळ्यांना असतात प्रॉब्लेम.
खरं आहे.
मला पण प्रॉब्लेम आहे, तुम्हाला प्रॉब्लेम, सगळ्यांना प्रॉब्लेम असतात.
हो.
प्रॉब्लेम प्रॉब्लेमच असतात. त्यांचं काम असतं त्यांनी येऊन तुम्हाला त्रास देणं.
बरं.
पण ते प्रॉब्लेमला पाहून तुम्ही काय वेगळं करता, तो जो वेगळेपणा असतो ना, त्याच्यात तुमचं फ्युचर करिअर घडलेलं असतं किंवा दडलेलं असतं आपण म्हणतो तसं.
बरोबर. खरं आहे.
तर मग हे जे अडचणी येतात ना, मग मी एकच केलं की अडचणीला मी कधीच असं विचार नाही केला की का घडतंय, माझ्या बाबतीतच का घडतंय. बरेचसे लोक त्याच्यामध्ये जास्त वेळ घालवतात की ही अडचण माझ्या बाबतीतच का घडली, इतरांच्या सगळ्या बाबतीत व्यवस्थित आहे, माझंच का होतंय असं.
हं.
तर मी याच्यात कधीच पडलो नाही.
बरोबर.
घडलंय एका सेकंदात मी माइंडसेट चेंज करतो की मग आता पुढे काय करायला पाहिजे, याच्यातून बाहेर कसं निघायला पाहिजे. बहुतेक त्याच्यामुळे एक व्यवस्थित माइंडसेट डेव्हलप झाला आणि त्या माइंडसेटमुळे आपण काय करतो की ॲक्शन्स वेगळे घेतो.
बरोबर.
ॲक्शन्स वेगळे घेतल्याने आपण नवीन लोकांना भेटू शकतो, नवीन पर्स्पेक्टिव्ह घेऊ शकतो, नवीन ऑपॉर्च्युनिटी पाहू शकतो. आणि त्या ऑपॉर्च्युनिटीमुळे काय होतं की तुम्हाला म्हणजे ॲक्शन घेतली की रिझल्ट मिळतो. मग ॲक्शन बदलल्या की रिझल्ट पण बदलतात आणि त्याच्यामुळे मग आयुष्यात तुम्हाला प्रगती झाल्यासारखी दिसते.
खरं आहे. बरोबर, बरोबर. हे सगळं तुम्ही तुमच्या मार्गदर्शन सत्रांमधनं शिकवत असता, तर त्यावेळेला ही जी तुमच्याकडची सकारात्मक ऊर्जा आहे, जो उत्साह आहे, तो बघून आणि त्याचा अनुभव घेऊन तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो समोरच्या तुमच्या विद्यार्थ्यांकडनं म्हणा किंवा तुमच्या शिबिरात जे शिबिरार्थी असतात त्यांच्याकडनं?
प्रतिसाद असा मिळतो की बऱ्याचदा जे लोक जॉईन करतात बिझनेसमन किंवा, आणि हे जगभरात होतात वर्षात. आणि एक गोष्ट मला कळाली प्रसाद, मी आनंदाने सांगतो.
हां.
माझी सुरुवात झाली गावातून आणि खेड्यागावातून, तालुक्यातून, मग पुण्याला शिकलं. पण नंतर सगळ्या जगभरातले लोक लोकच असतात.
हो.
लोकांना लोकांचे प्रॉब्लेम पण सेम असतात.
<chuckles> बरोबर.
मग ते इंग्लंडमध्ये असू दे, अमेरिकेत असू दे, फ्रान्स. हा एक माइंडसेट माझा बदलला. सुरुवातीला आपल्याला आपण इतर लोकांना वेगळ्या ठिकाणी ठेवतो की अमेरिकेत लोक वेगळे असतील, इंग्लिश वेगळे असतील, थोडाफार कल्चरचा थोडा फरक असतो, पण अल्टिमेटली ह्युमन बिईंग्स हे ह्युमन बिईंग्सच असतात.
हो. बरोबर.
माणूस हा माणूसच असतो.
बरोबर.
त्याला माणसाला माणसाच्या आयुष्यातले प्रॉब्लेम असतातच असतात, करिअरचे प्रॉब्लेम, लाईफचे प्रॉब्लेम, बिझनेसचे प्रॉब्लेम.
बरोबर. बरोबर.
ही गोष्ट जेव्हा मला कळेल तेव्हा माझ्यासाठी I opening होतंय की म्हटलं अरे हे तर मग म्हणजे मी ही गोष्ट जशी जसं महाराष्ट्र मराठीमध्ये जे करू शकतो, पूर्वी एक ब्लॉकेज असायचं की मी मराठी आहे, माझं इंग्लिश व्यवस्थित नाही, तर मी कसं संपर्क साधू शकेल कसं.
बरोबर.
पण नंतर आलं की लोक लोकच असतात, प्रॉब्लेम प्रॉब्लेमच असतात.
बरोबर.
मग जोपर्यंत मी त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो ना, तोपर्यंत सगळीकडे मला त्या संदर्भात म्हणजे मान मिळेल काम करण्यासाठी किंवा संधी मिळेल.
बरोबर.
तर तो एक माइंडसेट मी चेंज केला.
बरोबर. निलेशजी, इथे आपण थोडंसं थांबणार आहोत, एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकनंतर पुन्हा लगेचच आपला संवाद सुरू ठेवूया.
या छोट्याशा ब्रेकनंतर निलेशजी आपलं स्वागत. तुम्ही तुमच्या क्षेत्राशी संबंधित जवळजवळ 10पेक्षा जास्त पुस्तकं पण लिहिलेली आहेत. म्हणजे तुम्ही फक्त मार्गदर्शक नाही आहात, तुम्ही लेखक पण आहात आणि तुमच्या लिखाणातूनही ऊर्जा देण्याचं काम तुम्ही करता आहात. तर ह्या साहित्य लेखनाकडे तुम्ही कसं काय वळलात?
बरोबर. माझी एक नेहमी अपेक्षा असते, की जे आपण जे शिकलोय ना, हे जर माझ्या व्यतिरिक्त इतर कुणाला पण जरी वापरता आलं ना, तर ते जास्त बेनिफिशियल होईल.
खरं.
म्हणून मी ते पुस्तकांच्या स्वरूपात अगोदर ब्लॉगसारखं लिहायला चालू केलं. नंतर त्या ब्लॉगचं रूपांतर पुस्तकात केलं. जेणेकरून जे नॉलेज जे समजा माझ्या डोक्यात आहे, तर उद्या समजा मी नसताना हे नॉलेज मी कसं इतरांसाठी बेनिफिशियल करू शकतो. तर त्यामुळे मी बुक्स बनवले.
बरोबर.
जेणेकरून मग ते बुक आता माझे काही पुस्तकं मराठीमध्ये पण ट्रान्सलेट झाले आहेत. जे त्यातलं एक पुस्तक हे जे आहे नोकरीकडून उद्योजकतेकडे, ते बेस्ट सेलर झालं. कारण जे नॉलेज आहे ते नॉलेज चांगलं आहे. ते मला कुठेतरी असं त्याला एक लॉन्जेव्हिटी द्यायची होती.
बर.
जास्त काळ टिकून कसं राहील म्हणून मी ते पुस्तकात रूपांतर केलं.
वा. निलेशजी, हा जो सगळा अनुभव तुमचा आयुष्यातला म्हणजे सेटबॅक तुम्हाला मिळाला, त्यातनं तुम्ही पुन्हा उभे राहिलात, हा सगळा अनुभव तुम्हाला पाश्चात्य जगाने दिलेला आहे. पण आता तिकडेच राहून मार्गदर्शक सत्रांच्या निमित्ताने तुम्ही जेव्हा मराठी समुदायाला भेटता आणि मराठीतनं बोलायला तुम्हाला मिळतं, तुमचे जे काय अनुभव आहेत, तुमचं आयुष्य तुम्ही कसं घडवलं हे सांगायचं जेव्हा मराठीतनं वेळ येते, तर त्यावेळेला तुम्हाला कसं वाटतं?
हं, हं.
तो काही वेगळा अनुभव वाटतो तुम्हाला?
अनुभव नक्कीच वेगळा असतो. कारण जसं मी म्हटलं माझं खेड्यात पण राहिलो, मी तालुक्यात पण राहिलो, जिल्ह्याच्या ठिकाणी पण राहिलो नंतर. तर एक आपुलकी असते जेव्हा मी आता कधी-कधी मी भारतात येऊन वर्कशॉप्स पण घेतो ना, तर तिथे मला हे भरपूर म्हणजे लोकांशी संपर्कात येतो तेव्हा. एक गोष्ट दिसते की टॅलेंट जो असतो ना, टॅलेंटला लँग्वेजचं बॅरियर नसतं.
बरोबर.
त्यामुळे आपले मराठी युवक आहेत जे समजा खेड्यात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी, टॅलेंटचं कुठेच कमी नाहीये.
खरं आहे.
त्यांच्या मनात फक्त न्यूनगंड असतं की कदाचित मला इंग्लिश येत नाही किंवा कदाचित मला फॉरेनच्या लोकांशी बोलता येणार नाही वगैरे वगैरे.
बरोबर.
तर मला हेच त्यांना फक्त सांगायचं असतं की म्हणजे don't worry about that thing.
बरोबर.
कारण ते don't worry about that thing म्हणजे प्रॅक्टिकली तुम्हाला जर नॉलेज असेल, तुम्हाला कोणाचा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत असेल, तुम्ही बिनधास्त पुढे जा.
बरोबर.
भाषेचं एवढं डोक्यावर घेऊ नका. कारण ॲज लॉंग ॲज मला मराठीत बोलता येतं, मला कम्युनिकेट करता येतं कोणाला तरी. सध्या टेक्नॉलॉजीमुळे पण आपल्याला काय करता की तुम्हाला दोन लोकांची भाषा जरी माहिती नसेल तर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून कन्व्हर्जन ट्रान्सलेटर वापरून ती गोष्ट करू शकतो.
बरोबर.
जसं मी वापरतो कधी कधी. पण म्हणजे मला जेन्युइनली मनापासून छान वाटतं जेव्हा मी मराठी युवकांना जेव्हा भेटतो, जेव्हा माझ्या बिझनेसचे वर्कशॉप घेतो, करिअरचे वर्कशॉप घेतो आणि सध्या जगभरात संधी उपलब्ध आहेत हे पण मला त्यांना सांगावं वाटतं.
बरोबर. हो.
मग त्यांना पण ते छान वाटतं की आता मी जरी गावात जन्मलो, खेड्यात जन्मलो, तालुक्यात जन्मलो, तर मला तिथपर्यंत सीमित ठेवता यायची गरज नाही. ते आता पूर्ण जगभराचा ॲज अ होल ते वापर करू शकतात. आपण म्हणतो विश्वसी माझे घर, तर एक्झॅक्टली ते प्रॅक्टिकली ते सध्या अनुभव करू शकतात त्या गोष्टीचा.
बरोबर. खरंय, खरंय. म्हणजे लोकल टू ग्लोबल आणि ग्लोबल टू लोकल असा हा आपला व्यवस्थित प्रवास सुरू आहे सध्या.
तुम्ही तुमच्या सगळ्या सत्रांमधनं किंवा तुमचं एक स्लोगन अशी आहे की अविश्रांत बना, थांबू नका, पुढे जातच राहा.
नक्की. येस.
तर आता भारतातनं जे होतकरू तरुण आहेत त्यांना परदेशात जाऊन काही करायचं असेल तर तुम्ही आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून एक छोटासा काय संदेश द्याल, काय सल्ला द्याल?
मी त्यांना एकच सांगेल की ना, पहिली गोष्ट ना की स्वप्न बिनधास्त मोठे बघा, कारण स्वप्न बघणं हे फ्री असतं.
क्या बात.
तुम्ही छोटं पहा, मोठं पहा, स्वप्न स्वप्नच असतं, ते फ्री असतं. पण मोठे स्वप्न पाहिल्याने काय होतं की आपण त्याला अलाइन्ड ॲक्शन्स घेऊ शकतो. ॲक्शन्स घेतले की आपण त्या दृष्टीने पुढे जातो.
बरोबर.
मग आता तुम्हाला जगभरात कुठेही जरी काम करायचं असेल ना, स्वप्न मोठे पण बिनधास्त तुम्ही असं म्हणतो ना आपण की मी एक नेहमी सांगतो माझ्या सत्रामध्ये, तुम्ही ना नोकरी नका मागू कोणाला.
हां.
नोकरी मागितली की लोक विचार करतात की याला काहीतरी पाहिजे, पण तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही कोणाचा तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तुम्ही काम मागा, प्रोजेक्ट मागा लोकांकडे.
बरोबर.
जे आता समजा भारतात कोणी असेल, त्यांना बिझनेस चालू करायचा, करिअरमध्ये पुढे जायचं आहे आणि त्यांना बाहेरच्या देशाशी संपर्क साधायचा, त्यांना नोकरीसाठी नका मागू.
बरोबर.
त्यांना सांगा की माझ्याकडे हे स्किल्स आहेत, ह्या स्किलमुळे तुमचा हा फायदा होणार आहे.
बरोबर.
कसं असतं की वर्ल्ड इकॉनॉमिकली ड्रिव्हन होतं, त्याच्यामुळे जर तुम्ही तुमचे ते स्किल्स दाखवले आणि तुमच्या स्किलमुळे काय फायदा होणार हे जगाला दाखवलं ना, तुम्हाला भाषा जरी येत नसेल तर जग तुम्हाला ऑटोमॅटिकली तिकडे ओढून घेईल तुम्हाला.
बरोबर. खरंय, खरंय.
त्यामुळे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा. आणि मी एक नेहमी म्हणतो की बी अनस्टॉपेबल. आयुष्य बदलत असतं, लोक बदलत असतात, आपल्या संधी बदलत असते, ऑपॉर्च्युनिटी येत असतात.
खरंय. क्या बात है.
त्यामुळे बी अनस्टॉपेबल. अडचणी आल्या तरी पुढे जात राहा, कारण एक अडचण आली की उद्या दुसरी अडचण येते, पण दुसरी अडचण गेली की तिसऱ्या दिवशी काहीतरी चांगलं होणार असतं. त्यामुळे पुढे जात राहा. त्यामुळे हाच माझा एक छोटा संदेश असेल.
बरोबर. निश्चितच मला असं वाटतं बी अनस्टॉपेबल हा जो तुमचा संदेश आहे त्याच्यात बरंच काही गर्भितार्थ आहे.
बी अनस्टॉपेबल.
म्हणजे तुम्ही थांबू नका, पण तुम्हाला हात देण्यासाठी माणसंही तुम्हाला तितकीच तयार आहेत. निलेशजी, तुम्ही इथून छोट्याशा गावातून, म्हणजे गावागावातून असं आपण म्हणूया, बराच अनुभव घेतलात, पुण्यात आलात, नंतर अमेरिकेत गेलात, इंग्लंडमध्ये गेलात. इंग्लंडमध्ये असताना काही आव्हानात्मक कालखंड तुमच्या आयुष्यात आला आणि तिथून तुम्ही स्वतःला पूर्ण बदललत. आणि तुम्ही जसं आत्ता सांगितलं की नोकरी मागू नका, तुम्ही नोकरी देणारे व्हा, तुम्ही स्वतः काहीतरी वेगळं काम करा.
बरोबर.
असे काम करणारे निलेशजी आज आम्हाला भेटलेत थेट लंडनमधून. आणि तुमच्याकडे जी सकारात्मक ऊर्जा आहे, उत्साह आहे, तो तुमच्या बोलण्यातनंही आम्हाला मिळालेला आहे, आपल्या असंख्य प्रेक्षकांनाही तो मिळालेला असेल. पुढच्या तुमच्या सगळ्या करिअरसाठी आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आज तुम्ही वेळ काढून आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
प्रसाद.
प्रसाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्ही आणि तुमच्या सर्व टीमचे म्हणजे खरंच धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, लंडनहून निलेश वाघचौडे हे आपल्याशी संवाद साधत होते. आजचा ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी हा कार्यक्रम, हा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला तुम्ही जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा अभिप्राय हा आमच्यापर्यंत पोचावा यासाठी आमचा एक ईमेल ॲड्रेस आहे, तो तुम्ही लिहून घ्या. ईमेल ॲड्रेस आहे myglobalmarathi@gmail.com. पुन्हा एकदा लक्षात घ्या, myglobalmarathi@gmail.com. तुमचे अभिप्राय, प्रतिसाद याच्याबरोबरच जर तुमच्या ओळखीचं आपला मराठी माणूस हा जर परदेशात जाऊन मराठीच्या प्रचार प्रसारासाठी काम करत असेल, मराठीचं नाव तिथे उज्ज्वल करत असेल आपल्या कार्यातून, तर त्यांचीही माहिती आमच्यापर्यंत याच ईमेलच्या माध्यमातून तुम्ही पोचवा, असंही एक आवाहन मी करतो. आणि आज या भागात इथेच निरोप घेतो. नमस्कार.